जय शिवराय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपण आपला आजचा व्हिडिओ पंधरा ऑगस्ट निमित्त बनवलेला आहे आणि मित्रांनो व्हिडिओ एकदम छान आणि एकदम सुंदर झाला आहे मित्रांनो. जसे की तुम्ही आता सुरुवातीला व्हिडिओ बघितला पण असेल आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला पण असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले जसे की beat mark, shake effects, photo, P N G वगैरे, तर हे सर्व नेहमीप्रमाणे तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जाणार. तर वेबसाईटवरून तुम्ही बीटमार्क इफेक्ट लिंक इम्पोर्ट करून घ्या तुमच्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये. नंतर ऑल मटेरियलच्या लिंकने झिप फाईल डाउनलोड करून त्याला एक्सट्रॅक्ट करून घ्या, ठीक आहे. आणि जर तुम्हाला वेबसाईटवरून मटेरियल डाउनलोड करता येत नसेल किंवा वेबसाईटवरती तुम्हाला मटेरियल सापडत नसेल तर याच्यावरती फुल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्यायचे. त्यानंतर तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंगचे मटेरियल डाउनलोड करण्याबाबत तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, म्हणून तुम्ही एकदा तो व्हिडिओ नक्की बघून घ्या, ठीक आहे. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जर तुम्हाला फ्रीमध्ये फोटो पी एन जी वगैरे पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला एकदम फ्रीमध्ये फोटो पी एन जी वगैरे दिलं जातं, ठीक आहे. तर आता चला मित्रांनो, थोड्या उशीर न करता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या alight motion ॲप्लिकेशनला ओपन करून नंतर प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये जा. नंतर आता तुम्ही जे काही आपल्या वेबसाईटवरून बीटमार्क आणि इफेक्ट लिंक इनपुट केले असतील तर त्यांचे हे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील. यांपैकी आपला जो काही पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट असेल तर याला ओपन करून घ्यायचा. आणि जर तुम्हाला बीटमार्क लिंक इनपुट करता येत नसेल किंवा इफेक्ट लिंक इनपुट करता येत नसेल किंवा झिप फाईल डाउनलोड करून तिच्यातलं मटेरियल तुम्हाला घेत नसेल घेता येत नसेल तर याच्यावरती फुल एक व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला मटेरियल डाउनलोड करण्याबाबत तुम्हाला काहीच अडचण येणार नाही, म्हणून एकदा तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघून घ्या, ठीक आहे. आता अशा प्रकारे आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करून घ्यायचे आणि इथं बघू शकता इथे मी तुम्हाला आधीपासून लॅरिक लावून दिलेले आणि लॅरिकचा ग्रुप लावून दिलेला आहे. तर ही लॅरिक जसे तसं राहू राहू द्या, ठीक आहे. याला काही एडिट वगैरे करू नका.
आता काय करायचे मित्रांनो, अशा प्रकारे इथं सुरुवातीला यायचे बीटमार्क प्रोजेक्टमध्ये, ठीक आहे. नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करायचे आणि तुम्ही जे काही आपल्या आजच्या व्हिडिओची जी फाईल डाउनलोड करून तिला ओपन केलं असेल म्हणजेच तिला एक्सट्रॅक्ट केलं असेल तर तिच्या नावाचा हा फोल्डर बनलेला असेल तर या फोल्डरला सिलेक्ट करून घ्या. नंतर या फोल्डरला सिलेक्ट केल्यानंतर इथं बघू शकता, इथं मी तुम्हाला एक बावीस सेकंदाचा एक व्हिडिओ बनवून दिलेले इंडियन फ्लॅगचा अशा प्रकारे बघू शकता.
बनवून दिलेले.
तर हा व्हिडिओ घेऊन घ्या, ठीक आहे. नंतर व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्या पुढच्या बेटमार्कवरती या आधी या व्हिडिओचा जो काही शेवट पुढचा भाग असेल तर याला कट करून द्या, ठीक आहे. नंतर आता या व्हिडिओचा उजव्या साईडला जी काही खाली जागा असेल तर याच्यावरती क्लिक करून ठेवा. नंतर या व्हिडिओला अशा प्रकारे या ग्रुप खाली घेऊन घ्या. नंतर या पुन्हा या व्हिडिओवरती क्लिक करा, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये या. नंतर ही जे काही ऑपॅसिटीची रेस आहे मित्रांनो तर ही ऑपॅसिटीची रेसला इथून अशा प्रकारे कमी करून घ्या. तर हिला अशा प्रकारे वीस ते पंधरापर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जेवढे छान वाटेल तेवढं तुम्ही या व्हिडिओची ऑपॅसिटीला कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर बघू शकता इथे आपली लॅरिक पण बराबर दिसत आहे आणि बॅकग्राऊंडला आपला व्हिडिओ पण लागून गेलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर आता आपलं सुरुवातीचं काम झालेलं आहे. त्यानंतर आता इथं आपल्या एकवीस पॉईंट एकोणतीस सेकंदापासून तर मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढेही बीटमार्क लावून दिलेले बघू शकता तर यांच्याप्रमाणे तुम्हाला फोटो लावायचा, ठीक आहे. तर मी तुम्हाला जी फाईलच्या फोल्डरमध्ये फोटो दिलेले, तुम्ही ते फोटो लावू शकता किंवा तुमच्याकडे आधीपासून तुमच्याकडे फोटो असतील तर तुम्ही ते फोटो पण लावू शकता, ठीक आहे. तर आता फोटो लावण्यासाठी अशा प्रकारे पहिला बीटमार्कवरती यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि ते मी तुम्हाला अशा प्रकारे फोटो दिलेले बघू शकता. तर इथून फोटो घ्यायचे, तर अशा प्रकारे फोटो घ्या, पुढच्या बीटमार्कवरती या, नंतर पुढचा पुढचा भाग कट करून द्या. अशा प्रकारे तुम्ही पटापट हे सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही हे सर्व फोटो लावून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो अशा प्रकारे. तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे इथे सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी सर्व फोटो लावून घेतलेले बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व बीटमार्कप्रमाणे हे सर्व फोटो लावून घ्या, ठीक आहे. नंतर आता फोटो लावल्यानंतर काय करायचे, अशा प्रकारे आपला जो काही पहिला बीटमार्क असेल पुन्हा एकवीस पॉईंट एकोणतीस सेकंदावरती तर इथं यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, पुन्हा जी फाईलच्या फोल्डरला सिलेक्ट अशा प्रकारे सिलेक्ट करून ओपन करायचे आणि तुम्ही तुम्हाला जी फाईलच्या फोल्डरमध्ये एक शॅडोची पेंज दिलेली तरी शॅडोची पेंज घेऊन घ्या, वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करा. नंतर या पाच नंबरचा फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून या पी एन जीला झूम करून घ्या. नंतर व्हिडिओच्या शेवटी अशा प्रकारे आणि व्हिडिओच्या शेवटीपर्यंत या आयकॉनवरती क्लिक करून या पी एन जीला शेवटीपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून आपला पहिला बीटमार्कवरती या, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये या. नंतर इथे मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट हॅपी इंडिपेंडन्स डे नावाचे एक टेक्स्ट पेन जे बनवून दिलेले तर हे टेक्स्ट पेन जे घेऊन घ्या. नंतर याला पण अशा प्रकारे शेवटी या व्हिडिओच्या नंतर शेवटीपर्यंत ओढून घ्या, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता इथं आपले आता सर्व फोटो आणि व्हिडिओ वगैरे बराबर लागून गेलेले. आता आपल्याला हे सर्व फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचे. तर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी काय करायचं, अशा प्रकारे बॅक यायचे आणि जो काही तुम्ही आपला इफेक्टचा प्रोजेक्ट इम्पोर्ट केला असेल तर ते या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे अशा प्रकारे. नंतर या पहिल्या फोटोवरती क्लिक करा, इफेक्टमध्ये जा, नंतर तीन डॉटवरती क्लिक करा आणि कॉपी इफेक्ट करून घ्या या फोटोवरचे, ठीक आहे.
नंतर पुन्हा बॅक येऊन आपण जो काही बनवतोय तर त्या प्रोजेक्टला ओपन करा. पहिल्या बीटमार्कवरती या एकवीस पॉईंट एकोणतीस सेकंदावरती, नंतर खाली या. नंतर जो काही आपला पहिला बीटमार्कच्या पुढचा हा पहिला फोटो असेल तर याच्यावरती क्लिक करा. इफेक्टच्या ऑप्शनमध्ये या तीन डॉटवरती क्लिक करा आणि पेस्ट इफेक्ट करून द्या. तर अशा प्रकारे या पहिल्या फोटोला हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक या, अजून आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करा आणि आता जो काही आपला दोन नंबरचा फोटो असेल तर याच्यावरची इफेक्ट अशा प्रकारे पुन्हा कॉपी करून घ्या. नंतर पुन्हा बॅक येऊन आपण जो काही बनवतोय तर त्या प्रोजेक्टला ओपन करा. नंतर अशा प्रकारे पुढे या. तर अशा प्रकारे आपला बावीस पॉईंट चोवीस सेकंदाचा बीटमार्कवरती या, नंतर खाली या. आता इथून मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे बीटमार्क लावून दिलेले होते तर हे सर्व जेवढे बीटमार्कप्रमाणे आपण फोटो लावलेले तर हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे पटापट आता जेवढे आपण बीटमार्कप्रमाणे फोटो लावलेले शेवटीपर्यंत तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या, ठीक आहे. तर मी पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घेतो. जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून टाका, शेअर करून टाका, नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि एक छान अशी कमेंट्स पण करून टाका, ठीक आहे. तर मित्रांनो आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता हे सर्व बीटमार्क प्रमाणे लावलेले फोटो होते तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक यायचं, अजून आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आणि इथं मी तुम्हाला एच डी आर नावाचे दोन लेअर लावून दिलेले बघू शकता. तर इथून तुम्हाला दोघं लेअर कॉपी करायचे. तर कॉपी करण्यासाठी या लेअरच्या डाव्या साईडला जे काही इथं तुम्हाला डोळ्याचं आयकन दिसत आहे आणि याच्यापुढे थोडीशी मोकळी जागा दिसत आहे बघू शकता इथं, तर इथं क्लिक करून ठेवा अशा प्रकारे, ठीक आहे. इथं अशा प्रकारे क्लिक करून ठेवल्यानंतर हे दोघं लेअर अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्या. नंतर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करा आणि कॉपी टू लेयर्स नावावरती क्लिक करून द्या अशा प्रकारे. नंतर आपले जे काही दोघं लेअर असतील तर हे कॉपी होऊन जाणार. नंतर बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, पुन्हा या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि पेस्ट लेअर करून द्यायचे. त्यानंतर बघू शकता आपला जो काही इफेक्ट म्हणजे इफेक्ट आहे आपला एच डी आरवाला तर तो पण लागून गेलेला आहे आपल्या व्हिडिओला. त्यानंतर आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले बघू शकता. आता मित्रांनो व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती जे काही शेअरचं आयकन दिलेले तर याच्यावरती क्लिक करा. व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले, ॲरोवरती क्लिक करा. इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी सिलेक्ट करून घ्या तुमच्या इच्छेप्रमाणे. नंतर जे काही तुम्हाला खाली एक मोठं एक्सपोर्ट नाव दिसत असेल तर या मोठ्या एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून व्हिडिओला सेव्ह करून घ्या. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल किंवा काही अडचण येत असेल तर तुम-, तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि असंच नवीन नवीन व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.